नमस्कार मैत्रिणी, तर चला आज करूया कारलं. बरेच दिवसापासून म्हणते कारल्याची भाजी टाकीन, पण होतच नव्हतं. तर मी कुंडीत वेल लावलेला आहे आणि मी कारले काढून घेते. तर मला एक पाच सहा कारले भेटलेले आहेत. गावरान कारल्याचा वेल आहे. खूप जास्त जाडसर किंवा मोठी कारली नाहीत, फार छोटी आहेत. तर गावरान कारलं छोटंच असतं. तर मी ते उभे चिरून घेतले. एका कारल्याचे चार खापी करून घेतले आणि एक थोडा कच्चा टोमॅटो, मिरची, लसूण, जिरं. तर चला आपण कारलं बघत बघत रेसिपी बघत बघतच बोलूया. तर मी थोडे तेलामध्ये मोहरी तडतडल्यानंतर जिरेही टाकले, जिरेही तडतडले. त्याच्यानंतर एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्याही थोड्याशा कलरवर आल्या की मी टाकल्या हिंग, हळद आणि आता हे टाकले धुतलेलं कारलं. परतून घ्यायचे थोडं आपल्याला. थोडं परतून झाल्यानंतर मी त्याच्यात टाकणार आहे एक धुवून चिरलेला टोमॅटो.
एक थोडासा कच्चा टोमॅटो,
आणि तो टोमॅटो थोडा कच्चा असेल तर बरंच आहे, नसेल तरी चालेल. तर आता मी टाकला एक टोमॅटो आणि तोही चांगला आपल्याला कारल्यासोबत परतून घ्यायचा. तर मी सांगते मैत्रिणींनो की हे कारलं बिलकुल कडू होत होणार नाही. जेवढे मी कारलीच्या भाजी करते माझ्या हातून एकदाही कारलं कडू होत नाही. तर मी आता टाकले मीठ आणि मीठही चांगलं मिक्स करून घेते. मीठ आपल्याला किंचित थोडंसं जास्त टाकायचे, कारण हे कारलं एकदम लोणच्यासारखं लागणार आहे, कसलंही कडू कारलं लागणार नाही आपल्याला. तर मीठ मिक्स केल्यानंतर मी झाकण लावले आणि थोडा गॅस बारीक करून मी पाच ते सात मिनिट कारलं शिजवून घेतले. त्याच्यानंतर उघडून मी परत ते मिक्स करून घेते. खाली करपले का बघायचे, कारण आपल्याला त्याच्यात पाणी नाही ओतायचे. टोमॅटोवरच किंवा त्याचं जे अंगचं पाणी सुटतं त्यावरच पाच ते सात मिनिट शिजवून घेतले. त्याच्यानंतर टाकले चार पाच मिरचीचे तुकडे, हिरव्या मिरचीचे तुकडे, आणि तेही चांगले मिक्स करून घ्यायचे. ते मिक्स झाल्यानंतर आपल्याला परत झाकण लावायचे आणि अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला तसंच ठेवून द्यायचं. फार जास्त शिजवायची गरज नाही. दोन ते तीन मिनिटानंतर हे कारलं उघडून बघायचं आपल्याला. फार जास्त शिजलं नाही पाहिजे. शंभर टक्के कारलं कधीच शिजवायचं नाही. आपल्याला थोडंसं किंचित कच्चं काढायचं चार पाच टक्के. तर हे बघा कारलं अगदी आपलं लोणच्यासारखं लागणार आहे. मी पैजेवर सांगते हे.